महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं कात टाकत महास्पीड स्टार शोध महावेगाचा ही महाराष्ट्रातील वेगवान गोलंदाजांची शोध मोहीम हाती घेतली असून सोलापुरात 16 आणि 17 मार्चमध्ये वेगवान गोलंदाजांचा शोध घेतला जाणार आहे.
महाराष्ट्रात सर्वदूर क्रिकेटचा प्रसार व्हावा या ध्येयानं MCAनं इन्व्हिटेशन सामने घेण्याबरोबरच संघांची संख्या वाढवली. IPLच्या धर्तीवर महाराष्ट्र प्रीमियर लीग ही स्पर्धा सुरू केली. आता महाराष्ट्रातील क्रीडा नैपुण्याला महास्पीड स्टार शोध महावेगाचा या अनोख्या उपक्रमाचं कोंदण लाभणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी रजिस्ट्रेशन करून मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. आमचे खेळाडू छोट्या खेड्यात, वाडीत, गल्लीत कुठंही असले तरी त्यांना क्रिकेटच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही संधी आम्ही उपलब्ध करून देत आहोत, अशी माहिती महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी दिली. याचा शुभारंभ 9 मार्च रोजी नाशिक इथं होणार आहे, तर समारोप 31 मार्च रोजी पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या गहुंजे स्टेडियम इथं होणार आहे. सोलापुरात दिनांक 16 आणि 17 मार्च रोजी ही मोहीम इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर आयोजित करण्यात आली आहे. या मोहिमेत भाग घेण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. स्पर्धेचं ठिकाण आणि अधिक तपशीलवार माहितीसाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची वेबसाईट आणि सोशल मीडिया हँडल पाहावेत, असं आवाहन संघटनेचे सचिव शुभेंद्र भंडारकर यांनी केलं आहे. या उपक्रमातील वरिष्ठ आणि कनिष्ठ या दोन्ही गटातील विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. त्याचबरोबर या खेळाडूंना महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि महिलांची महाराष्ट्र प्रीमियर लीग यात लिलावामध्ये यायची संधी मिळेल. तसंच या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व गुणी गोलंदाजांवर प्रशिक्षक विशेष लक्ष ठेवून असतील. या गुणी खेळाडूंसाठी आगामी काळात महाराष्ट्र क्रिकेट संघटनेतर्फे वर्षभर विशेष प्रशिक्षण शिबिर विनामूल्य राबवलं जाईल. विनामूल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून या खेळाडूंना घडवण्याची जबाबदारी महाराष्ट्र क्रिकेट संघटना उचलणार आहे. त्यामुळं ही केवळ शोध मोहीम नसून भविष्यात क्रिकेट विश्वाला दर्जेदार, सर्वात वेगवान गोलंदाज मिळावेत यासाठीची एक चळवळ आहे.